अनेकांची सावली, माऊली आणि मायबाप साहेब आपल्या ऊर्जेनं आणि प्रेरणेनं एक प्रेरक नव्या उंचीचं दर्शन आम्हा सर्वांना दररोज घडत असतं. आम्हासारख्या तरुणांना एक लढवय्ये नेतृत्व म्हटलं की तुम्ही समोर ठाकता.
ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सोहनताई पाटील, आमदार ज्योतनाथ रोहित पाटील, द्राक्ष बागायतदार संघाचे पदाधिकारी शिवाजीराव पवार, उपाध्यक्ष कैलास भोसले, सुनील पवार, चंद्रकांत लांडगे, संजय बरगडे, प्रफुल्ल पाटील आणि अन्य सगळे या ठिकाणी बसलेले सहकारी. आज एक नवीन उपक्रम हातामध्ये आपण घेतला. तासगावचं वैशिष्ट्य हे उत्तम प्रकारचे द्राक्ष पिकवण्याच्या पद्धती आहे आणि त्या द्राक्षावर प्रक्रिया करणं, नवीन मार्केट मिळवणं, ते देशातल्या देशाबाहेरचं मार्केट मिळवणं, या सगळ्या गोष्टीमध्ये अलीकडच्या काळामध्ये अधिक लक्ष द्यायला हवं. आणि हे काम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये उत्तम होतं, त्याच्यामध्ये सांगली तासगावचा उल्लेख हा प्रकर्षाने करावा लागेल, नाशिकचा करावा लागेल, सोलापूरचा करावा लागेल, उस्मानाबादचा करावा लागेल आणि आणखी काही तालुके जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी दिवसेंदिवस या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी बदल होतो आहे, हे पाहायची संधी ही तुम्हाला मला सगळ्यांना मिळत असते. मी अनेक ठिकाणी बोलत असतो की महाराष्ट्रामध्ये काही भाग असे की त्या भागाचं वैशिष्ट्य प्रतिकूल परिस्थिती किती असली तर त्याच्यावर मात करायची, त्याच्यावर मात करून पुढे यशस्वी व्हायचं, त्यासाठी कष्ट करायचे. आणि असे जे भाग आहेत आज त्या भागापैकी एका भागामध्ये आणि परिसरामध्ये आपण या ठिकाणी आलो. सांगली जिल्हा आणि विशेषतः दुष्काळी भाग प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यश मिळवण्याच्या बाबतीत पुढे गेलेला हा सगळा भाग.
द्राक्षाचं पीक हे महाराष्ट्रात होतं, देशातही काही ठिकाणी होतं, पण उत्तम द्राक्ष तयार करणारी जसं नाशिक सोलापूर आहे तसा कटाक्षाने आपल्याला तासगावचा किंवा सांगलीचा उल्लेख करावा लागेल. वसंतराव आजरे असतील, ताज गणेशाची नवीन व्हरायटी असेल, बेदाण्याच्या क्षेत्रामध्ये काम असेल किंवा या क्षेत्रामध्ये कोल्ड स्टोरेजची आवश्यकता आहे. कदाचित महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कोल्ड स्टोरेज आज या ठिकाणी या परिसरात झाली आणि त्याचं महत्त्वाचं कारण द्राक्षासाठी कष्ट करणारा शेतकरी अजून एक त्याचा विचार करून पावलं टाकतो आणि त्याची परिस्थिती आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी येते. आणि तसंच काम ही नवीन वास्तू बांधून आज या ठिकाणी झालेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये तीन चार गोष्टी शेतीच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत आणि ज्याची नोंद घ्यावी लागेल. आज इथली बाजारपेठ कशासाठी महत्त्वाची ओळखली जाते? सांगलीची बाजारपेठ ही हळदीच्यासाठी ओळखली जाते, ती बेदाण्याच्यासाठी ओळखली जाते आणि जे काही कारखाने चांगल्या परिस्थितीत आहेत तिथल्या साखर निर्मितीच्या बाबतीत सुद्धा ओळखली जाते. आज बेदाणा आणि हळद याचं मोठं मार्केट आज सांगलीकरांनी तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा वाटा शंभर टक्के आहे. हळदीचं तिथं शेतीमधनं तयार झालेला माल आणि द्राक्षाचं अतिशय कष्टाने फुल झालेलं आहे आणि सगळी स्थिती प्रतिकूल परिस्थिती होती. मगाशी मी सांगत असताना सांगितलं की इथला माणूस हा कधी आळशी नाही, किती संकट आलं तर त्याचा मात करून पुढे जाणार. मी कालच एका ठिकाणी बोलत असताना सांगितलं की हा माणदेश, या माणदेशाचं वेगळं वैशिष्ट्य काही नाही. हा माणदेश प्रतिकूल परिस्थितीवर नाविन्याचा आधार करून पुढे जाणारा अशा प्रकारचा प्रदेश आहे आणि तासगाव आटपाडी ही सगळ्या त्याच्यामध्ये येते. आज तुम्ही बघा की महाराष्ट्रामध्ये अनेक क्षेत्र अशी आहेत की जिथे या क्षेत्राचं, या भागाचं योगदान आहे. मराठी साहित्याचा उल्लेख केला, मराठी साहित्याच्यामध्ये अनेक उत्तम लेखक झाले, कवी झाले.
पण या माणदेशामध्ये जे झाले त्याची नोंद मराठी भाषेने कायमची घेतली. माडगुळासारखं गाव आणि त्या गावात वाजलेले गदी माडगुळकर किंवा त्यांचे बंधू व्यंकटेश माडगुळकर, त्या दोघांचं किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचं साहित्याच्या क्षेत्रातलं योगदान हे कधी विसरू शकत नाही. एक काळ असा होता की महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया रेडिओवर गीत रामायण नावाचा कार्यक्रम असायचा आणि ते गीत रामायण गदी माडगुळकरांनी लिहिले आणि तो कार्यक्रम ज्या काळात असायचा तर त्या काळामध्ये रेडिओचा तो ठराविक वेळेचा कार्यक्रम लक्षामध्ये घेऊन कुणीही घराच्या बाहेर पडायचे नाही, रस्त्यावरची वाहतूक थांबली हे चित्र होतं. आणि हे साहित्याच्या क्षेत्राचं योगदान या भागाने दिलं, माडगुळकरांनी दिलं. आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही हिंडत असतो, कधी कोचीनला जातो, कधी तामिळनाडूमध्ये जातो, कधी श्रीलंकेमध्ये जातो. आणि काय बघायला मिळतं, विमानात खाली उतरल्याच्या नंतर गेटच्या बाहेर आलो की कोणतरी भेटतो आणि एकदम रामराम ठोकतो, राम राम साहेब, राम राम साहेब. हे ऐकल्याच्या नंतर माझ्या पक्का लक्षात येतं हा माणूस सांगली जिल्ह्यातला आला असला पाहिजे. तो फार सोने घालणाऱ्या लोकांचं गाव कोणतं फारच ना, फारे मूळ फारे. आणि या सगळ्या भागामध्ये आज सर्व देशामध्ये सोनं आणि चांदी घालणारे हे लोक कुठेही देशाच्या कानाकोपऱ्यात गेले तर या भागात ते त्या ठिकाणी केले आणि कष्टाने ते पुढे गेले. तुम्हाला कदाचित माहीत असेल की या देशाची पहिली सर्कस ही इथं तयार झाली आणि त्यांचं नाव भगवान वाली म्हणून होतं. त्यांनी सर्कस केली आणि त्याच्यानंतर अनेक ठिकाणी सर्कसी निघाल्या. आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यक्रम करत असतात. एक दिवशी मी दिल्लीला असताना चार लोक सकाळी भेटायला आले, चिठ्ठी आली मला आणि सांगितलं गेलं की सर्कसवाले. मी त्यांना भेटलो, त्यांना म्हणलं हा धंदा कसा काय तुम्ही काढला? त्यांनी आमच्याकडे पाण्याचं संकट, दुष्काळाचं संकट, काहीतरी करून सन्मानानं जगलं पाहिजे. मग जगायचं म्हणून वाघाच्या तोंडात हात घालतो.
उंच फिरवतो, हत्ती फिरवतो, झोक्यावर उड्या मारतो, हे सगळं करून मला सन्मानाने जगता येतं. त्यासाठी करेल ते कष्ट करण्याची माझी तयारी आहे. हे या भागातल्या लोकांचं वैशिष्ट्य आहे. आणि तसंच वैशिष्ट्य हे शेतीच्या संदर्भात आहे. आज द्राक्षाची शेती अतिशय उत्तम करण्याच्यामध्ये या सगळ्या परिसराने फार मोठं काम केलेलं आहे आणि त्यामुळं हे काम ज्यांनी केलं त्याची नोंद आज ठिकठिकाणी घेतली जाते, याचा मला स्वतःला आनंद आहे. महाराष्ट्राचं काम मी बघत असताना एक धोरण जाहीर केलं, रोजगार हमीतून फळबाग योजना, आणि ती योजना जाहीर केली आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात फळबागा झाल्या. एकट्या सावंतवाडी किंवा वेंगुर्ला किंवा रत्नागिरी या सगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक लाख एकराच्यापेक्षा जास्त आंब्याचं पीक आज त्या ठिकाणी घेतलं जातं. हे सगळं पीक रोजगार हमीचं घेतलं जातं आणि रोजगार हमीचं अशा अनेक फळबागांच्या योजना आज राबवल्या गेल्या. केंद्र सरकारमध्ये मी गेल्याच्यानंतर या कामात आणखी लक्ष दिलं आणि सर्व देश देशामध्ये फळबागाची योजना कशी राबवता येईल यासाठी कष्ट केले, लोकांनी साथ दिली. आज या ठिकाणी संस्थेच्या वतीनं जे काही सहकारी बोलले त्यापैकी प्रत्येकाने त्या काळामध्ये माझी भेट घेतलेली होती आणि काही ना काहीतरी आणखी इथं कसं वाढवता येईल याबद्दलची खबरदारी आज त्यांनी घेतलेली होती. आज जगामध्ये भारत हा फळबाग फळं तयार करणारा देश झाला. तुम्ही इंग्लंडच्या बाजारामध्ये जा, लंडनमधली सगळ्यात मोठी जी डिपार्टमेंट स्टोअर आहे त्या डिपार्टमेंट स्टोअरमध्ये फळबागा आणि या विभागामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्की काही ना काही फळं ही भारतातनं आलेली आहेत ही बघायला मिळते. आणि म्हणून काळ्या आईची इमान राखणारा शेतकरी त्याला चांगल्या जाती दिल्या, मार्गदर्शन दिलं आणि कष्टाची किंमत दिली तर तो चमत्कार करू शकतो. हे या देशातल्या शेतकऱ्यांनी दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये मोठा वाटा आज आपण जमलो त्या भागातल्या लोकांचा आहे, ही गोष्ट मान्य करावं लागेल आणि त्याचा साथ आज अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. काल मी फलटणवरनं येत होतो आणि गंमत अशी की विट्याजवळ किंवा कुठेतरी माझी गाडी अनेक ठिकाणी लोक थांबवतात, फुलं देतात, आणखीन काही देतात आणि मायने आणि विटा याच्या जवळपास कुठेतरी माझी गाडी थांबवली आणि मला सफरचंद दिली.
सफरचंद म्हणजे का काश्मीरमधून आणली, हिमाचलमधून आणली, नाही ना, म्हणजे आम्ही इथं फेकत. आता सफरचंदसुद्धा इथं फेकवायला लागली. मला माहिती नाही, तुम्ही कधी ऐकलंय का? काय गाव? लावली, तालुका सांगली जिल्ह्यातच, खानापूरमध्ये. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की काश्मीर आणि हिमाचल प्रदेश याच्याशिवाय सफरचंद माहीत नसतं. सफरचंद हे श्रीमंताचं फळ अशी बाहेर चर्चा त्याची होते. आणि या दुष्काळी भागामध्ये लोक सफरचंदसुद्धा करायला लागले. याचा अर्थ एखादी गोष्ट फायद्याची आहे म्हणल्याच्या नंतर आणि हवामानाला पोषक आहे म्हणल्याच्या नंतर ह्याच्या घरी कधी स्वस्त बसत नाही, तो काय वाटेल ते करेल आणि ते पिकवल्याशिवाय राहणार नाही. हे चित्र आपल्याला या भागामध्ये बघायला मिळतं. आणि त्या दृष्टीनं आज बेदाणा असो, द्राक्षाची प्रक्रिया असो, अन्य गोष्टी असो, या ठिकाणची इथली प्रगती ही नेत्रदीपक प्रगती आहे. त्याच्यामध्ये आणखीन काही करायची गरज आहे. आधी उल्लेख या ठिकाणी केला संजय पाटील, उदाहरणार्थ नाशिक जिल्ह्यामध्ये सह्याद्रीसारखी संस्था श्री शिंदे आणि त्यांच्या सरकारने काढली, अनेक नवीन जाती आणतात, पण त्याहीपेक्षा आणखीन जाती आज जगामध्ये होत आहे. मी इराण किंवा अफगाणिस्तान इथले बेदाणे बघितले, तिथली द्राक्ष बघितल्याच्या नंतर कधी कधी मला काळजी वाटते की आपल्याला अधिक सुधारणा करण्याची गरज आहे. आज इराणनी बेदाणा तयार करण्यात चमत्कार केलेला आहे. अफगाणिस्तानची बेदाणे हे आपल्यापेक्षा वेगळे, लांब आणि अधिक गोडी असलेले हे आहेत आणि ते जगाच्या बाजारपेठेत जातात. आणि म्हणून या नवीन जाती आणखीन कशा आणता येतील या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. आणि हे काम द्राक्ष बागायतदार संघ करू शकतो, या संस्था करू शकतात. सर्वसामान्य द्राक्ष उत्पादक एकटा त्याला हे झेपणार नाही आणि म्हणून द्राक्ष बागायतदार संघाने या कामात अधिक लक्ष द्यावं. ही संस्था देशातील शेतकऱ्यांची अतिशय उत्तम संस्था आहे. गेली पन्नास वर्ष त्या संस्थेच्या दर वर्षाच्या अधिवेशनाला माझा एकही दिवस चुकलेला नाही. आणि त्या सगळ्या संस्थेमध्ये मी अनेक नवीन तरुण येतात, अधिक विचारानं पावलं टाकतात, यशस्वी होतात आणि नवीन नवीन कल्पना हा इतरांच्या समोर मांडतात. हे काम त्या संघाच्या वतीने झालेले आहे. आज या संघाची सांगलीची शाखा असेल, सोलापूरची शाखा असेल, अन्य शाखा असेल, हे अतिशय चांगलं काम करतात. हे काम करत राहा, आमच्या सगळ्यांची साथ तुम्हाला कायमची राहील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर
एक मार्च दोन हजार अठरा साली एक सातारा म्हणजे हा महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प होता आणि साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. आणि साहेब, तुम्हाला कळवण्यात आनंद होतो की आपल्याला बेस्ट मेगा फूड पार्क म्हणून अवॉर्ड मिळालेला आहे. तर तुमचे आशीर्वाद असेच राहू द्यावेत. काका काका पण त्या ह्याला होते कार्यक्रमाला. हां, तुम्हाला तुम्हाला दिलंय साहेब. तर प्रोडक्ट हां चालेल. अजय प्रकाश ठीक आहे.
धन्यवाद. यानंतर आदरणीय संजय अण्णा बरगाले यांनी कार्यक्रमाचे आभार मानावे तशी मी विनंती करतोय.
महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ विभाग सांगली तासगाव येथील नवीन इमारत उद्घाटन प्रसंगी व द्राक्ष व बेदाना परिषद प्रसंगी उपस्थित.
अनेकांची सावली माऊली आणि मायबाप साहेब आपल्या ऊर्जेनं आणि प्रेरणेनं.